विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आता बातमी आहे धक्कादायक. म्हसवड जवळील पर्यंती, तालुका माण येथे झोपेत असलेल्या मायलेकीचा अज्ञाताने दोरीने गळा आवळून खून केल्याची घटना बुधवारी मध्यरात्री घडली. दरम्यान या दुहेरी हत्याकांडाने ग्रामस्थ हादरून गेले आहेत. संपताबाई लक्ष्मण नरळे वय 75 व त्यांची मुलगी नंदाबाई भिकू आटपाडकर वय 58 अशी मृतांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संपताबाई व नंदाबाई या दोघी जणी पर्यंती येथील ग्रामपंचायत कार्यालयानजीकच्या घरात राहत होत्या. घरातच छोटेसे किराणा मालाचे दुकान दोघी जणी मिळून चालवत होत्या. संपताबाई आणि नंदाबाई या दोघीही विधवा असून संपताबाई यांना 3 मुली आणि 2 मुली आहेत, तर नंदाबाई यांना 2 सावत्र मुली आहेत. बुधवारची रात्र उजाडल्यानंतर सकाळी संपताबाई यांची नात ही आजीला हाक मारत आली असता खोलीतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी तिला संपताबाई यांच्या राहत्या खोली शेजारीच असलेल्या किराणा दुकानाचे शटर थोडेसे उघडे दिसले. त्यातून तिने डोकावून पाहिले असता आजी आणि आत्या या दोघेही मृतावस्थेत असल्याचे आढळून आल्याने तिनं आरडाओरडा केला. त्यामुळे तिच्या घरचे धावत आले. खुनाच्या घटनेची पर्यंतीचे पोलीस पाटील यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात माहिती देताच पोलीस पथक घटनास्थळी तातडीने दाखल झाले. दोन्ही मृतदेहांची प्राथमिक पाहणी केली असता दोघांच्याही दोरीच्या साहाय्याने गळा आवळून अज्ञातांनी खून केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. घटनास्थळी चोरी व दरोड्याचा प्रकार निदर्शनास आलेला नाही. पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला असून तपास सुरू केला आहे. मृत मायलेकीबरोबर गावातील इतर कोणासोबत वादविवाद होते का याचीही पोलीस चौकशी करीत आहेत. याबरोबरच संशयित अज्ञात गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक व ठसे तज्ज्ञास घटनास्थळी पाचारण केले आहे. Bureau report, 7 Star News.